नमस्कार मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. पक्षांतर आणि सोयीच्या पक्षात उडी मारणाऱ्यांची संख्या प्रचंड वाढली आहे. असे असतानाच आता ठाकरे यांच्या पक्षाला मोठा धक्का बसला आहे. मिळालेल्या माहितीनुसार वाशिम जिल्ह्यातील माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मोठा फटका बसला आहे. उपजिल्हा प्रमुख नागोराव ठेंगडे तडकाफडकी राजीनामा देण्याचा हा निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे हा राजीनामा देताना ठेंगडे यांनी धक्कादायक असे आरोप केले आहेत. वाशिमची नगरपरिषद निवडणूक लढवण्यासाठी ते गेल्या दिवसांपासून तयारी करत होते. आता ऐन निवडणुकीत त्यांनी वाशिमच्या ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुखांवर गंभीर आरोप केले आहेत. माझ्यासाठी आलेला एबी फॉर्म जिल्हा प्रमुखांनी स्वतःच्या पत्नी रेखा मापारी यांच्या अर्जाला जोडला आहे, असा खळबळजनक आरोप त्यांनी केला. विशेष म्हणजे ठाकरे यांच्या पक्षाचा राजीनामा देऊन त्यांनी वाशिम नगर परिषदेची निवडणूक अपक्ष म्हणून लढवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतल्यामुळे आता वाशिममध्ये ठाकरे गटाचं टेन्शन वाढलं आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.